गावाने संदेश, संदेश सागर रेजिमेंट सेंटर बावीस मार्च तीन डिसेंबर दरम्यानच्या नऊ महिन्यात कठोर परिश्रम घेऊन प्रशिक्षण घेतले आहे सिक्कीम येथे अठरा मार्च रोजी जनरल ड्युटी पोस्ट वर देशसेवेसाठी तो रुजू होणार आहे बाहेरचे जग पाहिले नसतानाही एका अशिक्षित कुटुंबाने आपल्या मुलाला देशसेवेसाठी पाठवण्याचे धाडस करणे हे इतरांसाठी खूप प्रेरणादायी आहे ऊन वारा पाऊस हिमवर्षा किंवा कोणत्याही आपत्तीजन्य वातावरणात सीमेवर खंबीरपणे देशाचे संरक्षण करण्याचे भाग्य लाभणे ही कौतुकास्पद बाब आहे आणि अशिक्षित कुटुंबातून स्वतःच्या प्रयत्नातून ही संधी मिळवणे यासारखे दुसरे भाग्य नाही असे मोखाडा पंचायत समितीचे उपसभापती म्हणाले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदर्श डोळ्यापुढे ठेवून कोणत्याही परिस्थितीवर मात करण्याची जिद्द ठेवली की यश हाकेच्या अंतरावर असते मात्र त्याच्यावर धोरणात्मक अंमलबजावणी करण्याची गरज असते ही बाब लक्षात घेऊन संदेशने स्वतःच्या मेहनतीवर भारतीय सैन्य दलाला गवसणी घातली आहे याचा मला सार्थ अभिमान आहे असे प्रतिपादन मोखाडा तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष ज्ञानेश्वर पालवे यांनी केले आहे तर देशसेवेचा वसा घेऊन देशाचं संरक्षण करण्याचा जन्मजात वसा लाभणे ही भाग्याची गोष्ट असल्याचे मत ग्रामपंचायत विस्तार अधिकारी महेंद्र उबाळे यांनी व्यक्त केले तर या कार्यक्रमासाठी भाऊराव गांगुर्डे रेल्वे गार्ड ईश्वर गांगुर्डे समाजसेवक प्रकाश दोनदे मॅनेजर बाळू घाटाल सरपंच चंद्रकांत गांगुर्डे रघुनाथ गांगुर्डे बाळू गांगुर्डे प्रकाश गांगुर्डे अनंता पाटील रमेश पाटील मंगेश दाते सर्व पंचक्रोशीतील नातेवाईक गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते यावी सूत्र संचालन संजय साळवे यांनी केले न्यूज पोलीस रिपोर्टर जयराम वाघ मोखाडा